नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या. त्यातच आता सत्ताधारी महायुतीमध्ये भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्ये मतभेद आहे. विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला मित्र पक्षाकडून मिळत असलेल्या वागणुकीबद्दल टोकाची नाराजी व्यक्त केली जाते. यामुळे अनेक भागातील पदाधिकाऱ्यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याचा आग्रह धरला. यामुळे मुंबईत व मुंबई वगळता राज्यातील अनेक जिल्ह्यात महायुती धोक्यात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शिवसेनेने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या एका आढावा बैठकी घेतल्या. या बैठकीत शिवसेना शिंदे गटाने उघडपणे नाराजी व्यक्त केली. नाशिक, नागपूर, अमरावती आणि औरंगाबाद यासारख्या महत्त्वाच्या विभागातील आमदार आणि जिल्हा प्रमुखांनी महायुतीमधील जागा वाटप आणि मित्र पक्षाचे धोरण यावर तीव्र आक्षेप नोंदवला आहे. या बैठकीत काही पदाधिकाऱ्यांनी तक्रार केली आहे तर भाजपासह मित्र पक्षाकडून युती धर्म पाळला जात नाहीये. शिवसेना जिथे प्रबळ आहे तिथे मुद्दामहून अडथळे निर्माण केले जात आहे, अशी तक्रार या बैठकीत करण्यात आली. काही ठिकाणी प्रतिस्पर्धी उमेदवारांना भाजप पक्षात प्रवेश देऊन शिवसेनेची ताकद कमी करण्याचा आणि पक्ष संपवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा थेट आरोप पदाधिकाऱ्यांनी केलाय. नंदुरबारमधील एका आमदाराने तर पक्षातीलच काही माजी पदाधिकारी उघडपणे भाजपासाठी काम करत असल्याचा गंभीर आरोप केलाय. तर दुसरीकडे शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे आणि इतर शहरात हा वाद अधिक तीव्र झालाय. ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, मिराज भाई मीरा भाईंदर, उस्माननगर, वसई विरार आणि भिवंडी या महानगर महानगरपालिकेमध्ये युतीबाबत संभ्रमाचे वातावरण आहे. भाजपाचे नेते संजय केळकर आणि गणेश नाईक यांच्यासारख्या नेत्यांनी वेगवेगळ्या स्वातंत्र्य लढण्याची वक्तव्य केल्यात. ठाण्याचा महापौर भाजपाचाच व्हावा अशी कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं राजकीय नेते बोलत आहेत. त्याचबरोबर त्यांनी उघडपणे जाहीर केले, भाजपाच्या आक्रमक भूमिकेमुळे शिवसेनेनेही खबरदारी म्हणून स्वबळावर लढण्याची तयारी केली आहे. सध्या ठाण्यापासून वसईपर्यंत शिवसेनेकडून मोर्चा बांधणीला सुरुवात झाली आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या दोन विभागाच्या बैठका लवकरच होणार असल्याचं तरी तिथेही परिस्थिती फारशी वेगळी नाही. अनेक जिल्ह्यात जागा वाटपाचे गणित जुळणे कठीण असल्याचं संकेत आहे. या तीव्र नाराजीमुळे शिवसेनेने आता युती झा शिवसेनेत आता युती झाली तरी ठीक, नाहीतर स्वबळावर लढण्यास सज्ज राहा असा संदेश कार्यकर्त्यांना दिला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आमदार, मंत्री आणि जिल्हाप्रमुखांनी कोणत्याही परिस्थितीत स्वतंत्र लढण्यासाठी पाऊल उचलण्यास सुरुवात केल्याचं स्पष्ट सूचना दिल्या आहे. सध्या मुंबई वगळता इतर सर्व जिल्ह्यामध्ये मतभेद कायम आहे, त्यामुळे स्वबळाची तयारी सुरू केली जात आहे असंही बोललं गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.